Jalgaon Jamod विधानसभा मतदारसंघातील भारतीय राष्ट्रीय काँग्रेस महाविकास आघाडी व मित्रपक्षाच्या अधिकृत उमेदवार डॉक्टर सौ स्वातीताई संदीप वाकेकर यांच्या निवडणूक प्रचारार्थ शेगाव शहरात बारा नोव्हेंबर रोजी प्रचार दौरा करण्यात आला. यावेळी परिवर्तन होणारच, स्वातीताई येणारच या घोषवाक्याने संपूर्ण संतनगरी दुमदुमून निघाली होती. महाविकास आघाडीच्या या निवडणूक प्रचार दौऱ्यामध्ये गावातील नागरिकांसह महिलांची मोठ्या प्रमाणात लक्षणीय उपस्थिती होती. शेगाव शहरातील एम एस ई बी चौक, श्रीरामनगर, रायली फैल, गजानन हाऊसिंग सोसायटी, मटकरी गल्ली, लखपती गल्ली, बालाजी फैल, जैन मंदिर, भैरव चौक, खेतान मेडिकल, स्वामी विवेकानंद चौक, जोगडी फैल, कुणबी समाज मंगल कार्यालय, गजानन चित्रकला, जगदंबा नगर आदी भागांमध्ये प्रचार दौरा करून महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार डॉक्टर स्वातीताई वाकेकर यांनी नागरिकांशी थेट संवाद साधत त्यांच्या समस्या जाणून घेतल्या. याप्रसंगी महाविकास आघाडी व मित्रपक्षाचे नेते, पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता रवी शेगोकार, शेगाव.
अनुषंगानं जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघाची परिस्थिती कशी?
अतिशय चांगली परिस्थिती जळगाव विधानसभा मतदारसंघात असून ह्या आमच्या सर्व सर्व लाडक्या बहिणी जागरूक झालेल्या आहेत आणि स्वतःची ताकद काय आहे ही सर्व या समस्त मतदारसंघातील महिलांना समजलेली आहे आणि ती ताकद कणखरपणाने निवडणुकीत यश संपादन करण्यासाठी कारणीभूत ठरेल आणि जास्तीत जास्त मतांनी डॉक्टर स्वातीताई वाकेकर ह्या विजयी होतील ही आशा आहे.
हा. आजच्या अ, शेगावमध्ये जी प्रचार रॅली निघाली याच्यामध्ये तुम्हाला कसा शेगाववासियांचा प्रतिसाद मिळाला?
बघा, आज आम्ही संतनगरी शेगाव येथे प्रचाराची रॅली सुरुवात केली. खरं तर प्रचाराची जी आघाडी आहे ती सातत्यानं जळगाव मतदारसंघातील प्रत्येक गावामध्येच आम्हाला मिळते आहे. तो जनतेचा उत्स्फूर्त प्रतिसाद प्रत्येक गावामध्ये, जनसामान्यामध्ये, शेतकरी असेल किंवा आमचा युवक असेल, या प्रत्येक वर्गातून मिळत आहे. तो कुठेतरी या मतदारसंघामध्ये परिवर्तन झालं पाहिजे. मतदारसंघाचा जो विकास रखडलेला आहे तो विकास करण्यासाठी एक आश्वासक म्हणून चेहरा म्हणून माझ्याकडे जनतेचा जो प्रतिसाद मिळतो आहे तो मला निश्चितच भविष्यात त्यांच्यासाठी काम करण्याची एक ऊर्जा देणार आहे.
तुमच्या प्रचार रॅलीमध्ये महायुतीच्या सर्व महिला लाडक्या बहिणी होत्या, म्हणजे तुम्ही तिकडच्या लाडक्या बहिणी इकडे खेचून आणल्या, काय वाटतं तुम्हाला?
बघा, महिला शक्ती ही फार सजग आहे आणि खऱ्या अर्थानं आपला कोण विकास करू शकते हे त्यांना माहिती आहे. पाच वर्षात ज्यांनी कधी पुसलं नाही ते आता शेवटच्या टप्प्यामध्ये या बहिणींना आमिष दाखवून कुठेतरी हे दाखवण्याचा प्रयत्न करत आहे की मीच लाडका भाऊ आहे. पण ह्या सर्व आमच्या बहिणी ज्या आहेत त्या या मातृतीर्थ जिल्ह्यातल्या त्या शक्तिवान आहेत. त्यांना माहिती आहे की या मतदारसंघाचा विकास कोण करू शकतो आणि म्हणून महाविकास आघाडीच्या पाठीशी आमच्या सर्व महिला शक्ती हे ताकदीनं शेगावला उभ्या आहेत हे तुम्ही सर्वांनी.
आजच्या रॅलीमध्ये पाहिलं.
मीडियाच्या माध्यमातून तुम्ही जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघातील लोकांना काय आवाहन करता?
मी जळगाव जामोद मतदारसंघातील लोकांना आवाहन करेल की खऱ्या अर्थानं जे मत आहे ते आपल्या संविधानासाठी, लोकशाहीच्या संवर्धनासाठी आणि या मतदारसंघामध्ये ज्या पद्धतीने हुकुमशाहीचं आणि भ्रष्टाचाराचं राजकारण आहे ते मोडीत काढून सर्वसामान्यांच्या हिताचं, शेतकऱ्यांच्या हिताचं शासन आणण्यासाठी आपण सर्व मला साथ द्या. तुमच्या हक्काची बहीण तुमच्या सोबत सदैव राहील.
Thank you.